तुम्ही कोकणामध्ये लो बजेट प्रॉपर्टी आणि तीही गुहागर तालुक्यामध्ये बघत असाल तर आजची ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आहे, जी आहे एक ॲग्रिकल्चर लँड आणि तीही फक्त 7 गुंठ्याची आणि लोकवस्तीमध्ये. पण त्याआधी अजून तुम्ही WE R Kokan चॅनलला SUBSCRIBE केलं नसेल तर SUBSCRIBE करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंट आमचे फॉलो करा. त्याचप्रमाणे प्रॉपर्टीच्या डिटेल्स मिळवण्यासाठी तुम्ही व्हॉट्सॲप आणि Telegram Group join करा. तुमचं प्रॉपर्टीसाठी खूप लो बजेट आहे तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आणि खास तुमच्यासाठी आम्ही आपल्या या चॅनलवरती आणलेली आहे. तुमचे बजेट खूपच कमी आहे आणि त्या बजेटमध्ये तुम्हाला छोट्या प्लॉटमध्ये आपले घर बांधायचे असेल तर त्यासाठी आम्ही मढाळ या गावी आणलेली ही आजची नवीन प्रॉपर्टी. या प्रॉपर्टीपासून जवळच काही दुकाने आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकल आणि जनरल ग्रोसरीचं सामान हे सहज मिळतं. चिपळूण गुहागर हायवे फक्त 4.5 किलोमीटर इतक्या अंतरावरती, तर चिपळूण रेल्वे स्टेशन 31 तर चिपळूण सिटी 30 किलोमीटर इतक्या जवळच्या अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. चिपळूणवरून आपण टुवर्ड्स वेळणेश्वरकडे जाताना मढाळ हे गाव येते. या गावामध्येच आजची ही आपली लोकवस्तीमध्ये असलेली 7 गुंठ्याची ॲग्रिकल्चर लँड. कोकणातील निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि प्रदूषणविरहित भागामध्ये असा हा आपला प्लॉट आहे आणि तोही कोकणी लोकवस्तीमध्ये. या प्रॉपर्टीसाठी ॲक्सेस रोडसुद्धा आहे आणि संपूर्ण प्लॉट हा शेतीचा असून तो पूर्णपणे फ्लॅट आणि मातीचा आहे. सरकारी मोजणी होऊन या प्लॉटला डिमार्केशनसुद्धा केलेले आहे. आताच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल या प्रॉपर्टीसाठी असलेला रोड ॲक्सेस, त्याचप्रमाणे 20 मीटरचा रोड फ्रंटेज आणि आयताकृती शेपमध्ये असलेला हा प्लॉट, ज्याचा तुम्हाला शेप या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत असेल. आजूबाजूला भातशेती सुद्धा केली जाते, त्यामुळे या प्लॉटमध्ये तुम्ही आपले स्वतःचे असे घर हे बांधू शकता व शेती व इतर झाडांची लागवडसुद्धा करू शकता. ही जागा ओपन प्लॉट आहे. ही जागा परचेस करण्यासाठी तुमच्या नावे शेतकरी पुरावा असणे म्हणजेच शेतकरी दाखला किंवा सातबारा असणे गरजेचे आहे आणि ते जरी तुमच्या नावे नसेल तरी आम्ही ते तुम्हाला बनवून देऊ शकतो. ही एक सिंगल ओनर क्लास 1 आणि सरकारी मोजणी झालेली जागा आहे. लोकवस्तीच्या जवळ आणि इलेक्ट्रिसिटीचा सप्लायसुद्धा आपल्या या प्लॉटच्या जवळच आहे, कारण की बाजूलाच लागून असलेली ही लोकवस्ती. तुम्हाला जर हा प्लॉट आवडला आणि या प्लॉटला तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर आम्हाला 1 ते 2 दिवस अगोदर नक्की कळवा. साईट व्हिजिट करण्यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही.
साईट व्हिजिट करून झाल्यानंतर तुम्हाला प्लॉट जर आवडला तर या प्लॉटचं सेल डीड नाही तर सातबारा पूर्ण तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो. WE R कोकणच्या सर्व प्रॉपर्टीज ह्या व्हेरीफाईड केलेल्या असतात. लीगल व इतर सर्व गोष्टींकडनं क्लिअर मिळाल्यानंतरच आम्ही ती प्रॉपर्टी यूट्यूबवरती पोस्ट करत असतो. त्यामुळे तुम्ही ही प्रॉपर्टी घेताना किंवा WE R कोकणच्या कुठच्याही प्रॉपर्टी परचेस करताना निश्चिंतपणे परचेस करू शकता. या प्रॉपर्टीची एकूण किंमत आहे 6 लाख रुपये व ती फिक्स्ड आहे. कोणत्याही प्रकारचे निगोशिएशन यामध्ये होणार नाही. जर ह्या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रॉपर्टी पाहिजे असल्यास तुम्ही आमच्या WE R Kokan चॅनलला व्हिजिट करा. त्याचप्रमाणे NA किंवा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीच्या डिटेल्ससुद्धा तुम्हाला आपल्या WE R Kokan चॅनलवरती मिळून जातील. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आम्हाला फेसबुक, इन्स्टावरती फॉलो करा. व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील प्रॉपर्टीच्या अपडेट्स ह्या सहज व लवकर मिळतील. Thank you.